तुंग येथे गावसभेमध्ये दारूबंदीवरून खडाजंगी. पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत अवैधरित्या दारू विक्री जोमात सुरू आहे. या अवैधरित्या धंद्याला सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याची व सांगली राज्य उत्पादक विभागाची जुजबी कारवाईची कृपादृष्टी असल्याने अवैध धंदे जोमात आहेत. खडाजंगी होताच ग्रामसभा तहकूब करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्यांनी एकच घाईगडबड चालवली होती. ग्रामसभेत दारूबंदी झालीच पाहिजे ठराव घेण्यासाठी भाग पाडण्यात आले. त्यावेळी ठरावासाठी एकच खडाजंगी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ समोरासमोर भिडले. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य ठरावाला विलंब लावत आहेत हे खडाजंगीतून स्पष्ट होत होते. दरम्यान सभा रा ग्रामसभेत मराठी मुलांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, न्यू इंग्लिश स्कूलच्या पाठीमागचा रस्ता तुंग चांदोली वसाहत रस्ता रुंदीकरण करण्यात यावा, पाणीपट्टी व घरपट्टी न भरणाऱ्या ग्रामस्थांचे नळ कनेक्शन तोडण्यात यावेत, तुंग गावात अनोळखी व्यक्ती व्यवसाय निमित्ताने गावात प्रवेश करत असले तर ग्रामपंचायतकडून पूर्वपरवानगी घेण्यात यावी तरच अनोळखी व्यक्तीने व्यवसाय करावा. तुंग हनुमान मंदिर परिसरात भाविक भक्त दर शनिवारी मोटरसायकल लावतात, चारचाकी व्यवस्थित पार्किंग करत नाहीत. ते ग्रामपंचायतीने पार्किंग कर स्वरूपात आकारणी करून मोटारसायकल व चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था सुरळीत करावी. गावातील गुरखा काम करणाऱ्या व्यक्तीला ग्रामपंचायतीच्या वतीने एक हजार देण्यात यावे. बंद पडलेला बोर चालू करून सुव्यवस्थित ठेवण्यात यावे. खेळाचे मैदान स्वच्छ सुव्यवस्थित ठेवण्यात यावे. सुरक्षेच्या दृष्टीने तुंग गावात मुख्य चौकात व मुख्य रहदारी रस्त्यावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे. तंटामुक्त अध्यक्षांची निवड पुढे ढकलण्यात आली. पिण्याचे पाणी दररोज सोडण्यात यावे असे विविध विषयांवर ठराव ग्रामसभेत सर्वानुमते घेण्यात आला.